तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण PostgreSQLमध्ये जर लॉग इन केलेलं आहे, तर PostgreSQLमध्ये टेबल कसा क्रिएट करायचा, त्याच्यात फील्ड कशा क्रिएट करायच्या, म्हणजे field in the sense you can say row किंवा कॉलम, त्या कॉलमला नाव कसे द्यायचे, त्याच्या वेगवेगळ्या प्रॉपर्टीज काय आहेत वेगवेगळ्या डाटाच्या, करेक्ट. ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग सुरू करूया. सगळ्यात आधी तुम्ही PostgreSQL open केला की तुमच्यासमोर हा इंटरफेस ओपन होणार. हा वर्कबेंच आहे PostgreSQLचा, त्याला म्हणतो आपण PG admin म्हणून, बरोबर आहे. आणि तुम्ही तुमच्या PostgreSQL डाटाबेसला त्याच्या थ्रू कनेक्ट केलेला आहे. ID password तुम्ही टाकायचा. तुम्हाला सांगितलेलंच आहे मी, सर्व्हरला कनेक्ट करताना ID password टाकायला लागतो, ठीक आहे. ID already येतेच तिथं आणि पासवर्ड तुम्हाला टाकायला लागतो, ठीक आहे. हे तुमच्या लोकलमध्ये मशीनमध्ये आहे म्हणून. तर तुम्ही पाहू शकता इथं डाटाबेस आहेत माझ्या बरेचसे. इथं एक डाटाबेस आपण मागच्या लेक्चरमध्ये क्रिएट केला होता, मागच्या व्हिडिओमध्ये क्रिएट केला होता, बरोबर आहे. तर इथं हे सगळे डाटाबेस आहे. इथं तुम्ही इकडे प्रॉपर्टी जे आहे हे वेगवेगळे टॅब इथं ओपन झालेले आहेत. त्या सर्व टॅबमध्ये जाऊन तुम्ही हे पाहू शकता की क्रिएट डाटाबेस म्हणून या टायमिंगसोबत दिसते, इन्फॉर्मेशन आपल्याला दिसते. हे जे व्हिडिओ तुम्हाला जर इथं पाहिजे असतील किंवा प्रॉपर्टीज त्याच्या वगैरे पाहिजे असतील, सध्या नाही आहेत काही आपल्याजवळ, डिपेंडन्स वगैरे पण नाही, काही नाही आहे, डिपेंडन्सीज पण आपल्याकडे नाही आहेत. आणि हे सगळे त्याचे स्टॅटिस्टिक्स आहे की या पर्टिक्युलर डाटाबेसमध्ये किती GBचा डेटा, किती MBचा डेटा आपल्याजवळ आहे सध्या, किती SQL query आहे, प्रॉपर्टीज वगैरे काय आहेत काय नाही. PostgreSQLवर जर क्लिक केलं तुम्ही, ते SQLवर गेले तरी आपण पाहू शकतो वेगवेगळे जे डाटाबेस आहेत, हे डाटाबेस 1, डाटाबेस 2, ठीक आहे. हे डॅशबोर्डवर सगळे इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर काहीच नाही करायचं, आपण जो न्यू डाटाबेस क्रिएट केलेला आहे सरळ मी काय करतो आता किंवा या PostgreSQL डाटाबेसमध्ये पाहतो. सध्या तुम्ही जर याला एक्सपांड केलं, याच्या जर स्कीमामध्ये जर तुम्ही एक्सपांड केलं या स्कीमामध्ये, तर स्कीमामध्ये तुम्हाला टेबल दिसते. सध्या एक पण टेबल तिथं क्रिएट नाही आहे. तुम्ही काय करू शकता, एक टेबल सिम्पली एक टेबल क्रिएट करू शकता, ठीक आहे. त्यासाठी काय करायला लागणार तुम्हाला मी सांगतो. PostgreSQL याच्यावर क्लिक करायचं, राईट क्लिक करायचं आणि इथे PSSQL tool किंवा क्वेरी टूल म्हणून असते, त्या क्वेरी टूलवर ओपन करायचा. हा एक विंडो ओपन होऊन जातो. या सेक्शनमध्ये तुम्ही काय करू शकता, क्वेरी राईट करू शकता, ठीक आहे. तर ती कशी राईट करायची तुम्हाला सांगतो. काही नाही करायचं, एक क्रिएट टेबल म्हणून असते, तो टेबल आपण क्रिएट करूया, ठीक आहे. तर त्यासाठी काही नाही, एखादी माझ्याजवळ ऑलरेडी लिहिलेली एक क्वेरी आहे, ती मी काय करतो, कॉपी करतो. हे तुम्ही ही क्वेरी तुम्ही वाटलंच तर PostgreSQLच्या साईटवरून घेऊ शकता. तर इथं मी काय करतो, सिम्पली टेबल क्रिएट करतो, क्रिएट टेबल वेदर, काय काय करायचा, कर्ली ब्रेसेस स्टार्ट करायचं, त्यानंतर टॅब द्यावा किंवा एंटर मारा, काही पण करा, ठीक आहे. स्पेस द्या किंवा नका देऊ, ती तुमची मर्जी. हा दिला तरी चालते, नाही दिला तरी चालते, ठीक आहे, ते तुमची मर्जी. त्यानंतर मी काय लिहितो, सिटी लिहितो, थोडा स्पेस देतो थोडा बहुत. त्याच्यानंतर त्याचा डाटा टाईप मी डिफाईन करतो. इथं डाटा टाईप काय डिफाईन करतो मी इथं, की हे वारचार आहे. आता हे डाटा टाईप काय असतात, बरोबर आहे. त्याची लेंथ वगैरे कशी डिफाईन करायची या सगळ्याबद्दल आपण माहिती घेऊ. पण सध्या तुम्ही लक्ष द्या, फक्त एक टेबल एक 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 प्रकारे एक एक्सेल शीट आपण क्रिएट करत आहोत. त्याच्यामध्ये हा एक कॉलम राहणार आहे. ठीक आहे, हा एक कॉलम राहणार आहे, टेम्परेचर लो हा एक कॉलम राहणार आहे, हे सगळे कॉलम वगैरे राहणार. आता आपण वेदर नावाचा एक टेबल क्रिएट करत आहोत. त्याच्यामध्ये सिटी हा एक कॉलम राहणार आहे किंवा कोणत्या सिटीत किती टेम्परेचर आहे त्याचा आपण डाटा टाईप डिफाईन करणार आहोत. तिथे वारचार राहणार आहे, कारण त्याचं आपण सिटी हे नावामध्ये असते ना, अकोला झालं, वाशिम झालं, पुणे, मुंबई, बरोबर आहे, हैदराबाद, हे सगळे काय झाले, हे आपण ABCDच्या फॉर्मॅटमध्ये लिहितो, म्हणून आपण ते काय झालं वारचार असतात. तुमचं नाव झालं वारकॅर, वारचार म्हणा किंवा वायरकॅर म्हणा. लोक आता वेगवेगळं आपापल्या प्रकारे आपापलं प्रोनाऊन्सिएशन करतात. तुम्ही जर अमेरिकेतल्या लोकांसोबत कॉन्टॅक्टमध्ये आला प्रोजेक्टमध्ये तर ते वेगळा उच्चार करतील, तो उच्चार आपल्याला समजून घ्यायला लागते. ठीक आहे, तेवढं तुम्ही पाहून घ्या भाऊ. तर मग दुसरं इथं कॉमा द्यायचा, मग त्याला कॉमा द्यायला मी कॉमा दिलेला आहे त्यांना एंटर मारून किंवा त्याच्यासमोर पण आपण डिफाईन करू शकतो. तर दुसऱ्या कॉलमचं नाव माझं हे राहणार, टेम्परेचर लो किती होतं त्या दिवशी आणि त्याचा डाटा टाईप काय राहणार, इंट राहणार. इथं आपण हे डिफाईन नाही केलं की बा याची लिमिट वगैरे किती राहणार, बरोबर आहे. यानंतर आपण लिमिट पण डिफाईन करतो की बा याच्यानंतर 5 कॅरेक्टर लिहा किंवा 100 कॅरेक्टर लिहा, पण जेणेकरून आपण काय करू, एंड फक्त बाय डिफॉल्ट ठेवू. बाय डिफॉल्ट हे जेवढं होते मॅक्झिमम तेवढं इंटिजर घेऊ शकते, इंटिजरची जेवढी कॅपॅसिटी असते तेवढी. त्याच्याबद्दल डिटेलमध्ये शिकायचं असेल तर यूट्यूबवर म्हणतो, गुगलवर पाहून घ्यायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर टेम्परेचर हाय किती होता हा सेकंड कॉलम आणि टेम्परेचर हा पहिला व्हिडिओ आहे म्हणून इतकं डिटेलमध्ये सांगत आहे होईल किंवा टेबल कसा क्रिएट करायचा, प्रत्येक कॉलम कसा डिफाईन करायचा, बरोबर आहे. आणि हे आता तुम्ही म्हणसाल की हे काय लिहिलेलं आहे भाऊ, भाऊ हे काहीच नाही, हे कमेंट करायचं आहे आपण. कमेंट आता कोडिंग जर तुम्ही करत असाल तर एखादं पर्टिक्युलर कोड ऑफ पार्ट तुम्हाला कमेंट करायचा असेल की तो एक्झिक्यूट नशीन करायचा तुम्हाला तुमच्या स्क्रिप्टमध्ये, ही इथून एवढी आपली स्क्रिप्ट झाली एक प्रकारे आणि हा कोड ऑफ पार्ट मला एक्झिक्यूट नाही करायचा आहे म्हणून मला त्याला कमेंट आउट करावं लागतं. कमेंट आउट कसं करणार मी, कमेंट आउट मी असं करणार आहे, हे असं मी कमेंट आउट करणार. कमेंट कसं करणार, 2 स्लॅश, बरोबर. ठीक आहे. तर जेव्हा मी हे सिलेक्ट करून हे एक्झिक्यूट क्वेरी रन करणार तेव्हा हा पर्टिक्युलर कोड ऑफ पार्ट हे तिन्ही लाईनी किंवा हे तिन्ही वर्ड इथे एक्झिक्यूट केल्या जाणार नाहीत आपल्या स्क्रिप्ट आणि एरर देणार नाही, बरोबर आहे. म्हणून हे आपण करतो रे. त्यानंतर प्रिसिशन रिझल्ट दिलेला इथं आणि डेट डेट फॉर्मॅटमध्ये डेटच डेट. ठीक आहे, त्याचा डाटा टाईप डेटच राहणार. ठीक आहे, त्या प्रकारे मी टेबल सिलेक्ट करू शकतो. आता मी जर पहा तुम्हाला हे कमेंट आउट पार्ट जर मी अनकमेंट केला आणि रन केली जर क्वेरी तर ती नक्कीच आपल्याला एरर थ्रो करणार, कारण त्याला समजणार नाही की हा कोणता डेटा टाईप आणि त्याचा डेटा टाईप काय वगैरे, बरोबर आहे. हा काय काय त्याला समजलंच नाही हे टेम्परेचर काय आहे, हाय टेम्परेचर, लो टेम्परेचर, तरी इथूनच एरर थ्रो केला त्यानं. ॲक्च्युली ते दिसलं नाही, पण हा हाय टेम्परेचर आहे, इथं कॉमा कुठं आहे काय नाही, इथं कॉमा नाही दिला आपण, काही नाही दिलं, तर ते कसं काय एक्झिक्यूट करणार? म्हणून आपल्याला जोपर्यंत गॅरंटी असेल तोपर्यंत कमेंट आउट करून टाकायचा हा पार्ट. इथं कॉमा दिला, इथं कॉमा दिला, इथं कॉमा दिला, सगळ्या इथं कॉमा बरोबर आहे. आता मी काय करतो, एक्झिक्यूट करतो हे. आणि हे बघा, आपल्या इथे एक मेसेज आलेला आहे आपल्याला, काय table created success. Data output आहे की नाही? डाटा आउटपुट काहीच नाही, कारण सध्या आपण डाटा इन्सर्टच नाही केला ना बे, फक्त आपण एक टेबल क्रिएट केलं आहे, बरोबर आहे. हा फक्त एक कमांड आहे. आता तो जो टेबल क्रिएट केलेला आहे, आम्ही परत एक टेबल क्रिएट करू आपण सिटीज म्हणून, जे लोकेशन वगैरे टाकू, बरोबर आहे. तर मी काय करतो, कॉपी करतो, कंट्रोल व्ही करतो, ठीक आहे. तर हा एक परत एक टेबल क्रिएट करतो मी सिटीज नावाचा. त्यामध्ये मी काय करतो आता नेम आणि लोकेशन या दोन गोष्टी, दोन कॉलम फक्त ॲड करतो आणि एक्झिक्यूट करतो. दुसरा टेबल पण मी काय करतो, सरळ सरळ तो टेबल्स म्हणून. आता ही कमांड इथं रन होणार का नाही सांगा रे भाऊ. एक आहे प्रोसेस MySQLची कमांड आहे, ठीक आहे, रन होणार का नाही होणार, कारण टेबल इथं जर तुम्हाला टेबल शो करायचे असेल तर त्यासाठी वेगळं पॅरामीटर लागतं, ठीक आहे, सांगतो पोट्टे आता तुम्हाला माहित आहे शो टेबल कमांड ही MySQLची आहे. ही जर तुम्ही इथं रन करतो म्हटलं तर रन करणार असेल, इव्हन जर तुम्ही स्कीमा पण माहीत नाही तुम्हाला कोणत्या स्कीमामध्ये कुठं क्रिएट झालेला आहे, जर तुम्ही या डाटाबेसमध्ये गेले तर तुम्ही पाहू शकता कॅटलॉग वगैरेमध्ये पण कॅटलॉग दिसतात, पण आपण हे जे टेबल आणि हे जे लोकेशनवर कोणत्या काय हे सगळं क्रिएट केलेलं आहे, हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही काय करसाल, तुम्ही इथे असाल स्कीमामध्ये असाल ना, इथे बाय डिफॉल्ट स्कीमा असणार आपला पब्लिक वगैरे कोणता आहे तर तुम्ही काय करसाल, इथे असाल, इथं पाहायचा आणि इथं पाहायचा, अरे बा टेबलमध्ये आपलं टेबलच क्रिएट नाही झालेलं आहे, मग टेबल नेमका झालेला कुठं आहे क्रिएट, ते सगळं काय करायचं, एक कमांड आहे आपल्याला, बरोबर आहे. कमांड जर तुम्ही एक्झिक्यूट केली तर ते सगळं तुम्हाला सगळं दिसून जाईल. तर काय नाही करायचं, सिलेक्ट करायचं, सिलेक्ट स्टार फ्रॉम, मी चुकला, फ्रॉम PG catalog म्हणून असतो, ठीक आहे, CATALOG, त्याच्यामध्ये असतं PG._table. जोपर्यंत आपण स्वतःचा आपला स्कीमा तयार करत नाही तोपर्यंत हे टेबल तिथेच क्रिएट होतं. आणि तिथं असतात भरपूर टेबल, बाय डिफॉल्ट काही टेबल केलेले असतात आपल्याला प्रॅक्टिस करायसाठी. तर जर तुम्ही मारलं इथं पाय इतके सारे टेबल इथं क्रिएट झाले. आणि याच्यामध्ये आपला वेदर नावाचा टेबल पण इथं असणार आहे जवळपास. तुम्हाला पाहायचं असेल तर कुठं आहे वेदर वगैरे हे दोन टेबल आपण क्रिएट केलेले आहे. तर तसे तर तुम्हाला सापडलं नाही तर वेअर कंडिशन टाकायची, टेबल इथं मारतो मी लाईक कमांड, लाईक कमांडमध्ये BA ठीक आहे. आणि याला करतो मी सिलेक्ट एवढ्याले, इथून एक्झिक्यूट नावाचं बटन असते, एक्झिक्यूट स्क्रिप्ट म्हणून पर्टिक्युलर ठेवलं. अशा प्रकारे तुम्ही कुठं पण टेबल क्रिएट करू शकता. टेबल क्रिएट करायच्या आधी काय तुम्हाला कॅटलॉग बी क्रिएट करावा लागतो कधी कधी, बरोबर आहे. आणि तो कॅटलॉग क्रिएट करायला लागतो किंवा स्कीमा क्रिएट करावा लागतो, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला त्या स्कीमामध्ये सगळं दिसेल, ते कसं क्रिएट करायचं ते मी सांगतो. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार, एक कमांड आहे आपल्याजवळ, मी सिम्पली कॉपी आणि पेस्ट. आणि सिम्पल एक गोष्ट सांगायची राहिली, जर ते रिफ्लेक्ट होत नसतील तर सरळ काय करायचं, आपण जे पण डाटाबेस वगैरे त्याच्यावर पण येऊन जायचं. जो पण डाटाबेस आहे आपला पब्लिक किंवा जो पण मेन PostgreSQLचा डाटाबेस आहे त्याच्यावर यायचं आणि रिफ्रेशच्या बटनावर क्लिक करायचं. जसं तुम्ही रिफ्रेशच्या बटनावर क्लिक केलं, इथं स्कीमामध्ये जर गेले, स्कीमामध्ये गेले तर पब्लिक स्कीमा आधी इथं पण तुम्हाला कॅटलॉग दिसेल, PG catalogue वगैरे. त्याच्यामध्ये त्यानंतर तर तुम्ही हे सिलेक्ट केलं किंवा नाही करा त्याचा विषय नाही, पण तुम्ही इथे येसाल, बरोबर आहे. PostgreSQLमध्ये याला एक्सपांड करा, कॅटलॉगला बंद करा वाटलं तर स्कीमाजमध्ये या. स्कीमाजमध्ये आपला एक मेन स्कीमा आहे पब्लिक, त्यामध्ये टेबल ही क्रिएट व्हायला पाहिजे होते. हे टेबल जर मी रिफ्रेश मारलं बटन, त्यानंतर टेबल्समध्ये गेले तर पाहू शकता दोन टेबल्समध्ये, त्यात काही विषय नाही. अशा प्रकारे तुम्ही इथं टेबल क्रिएट करू शकता रे भाऊ. आणि त्याच्यानंतर आपण काय शिकू की बा स्कीमा कसा क्रिएट करायचा आणि स्कीमाच्या अंदर कसे काय टेबल क्रिएट करायचे ते सगळं पाहून घेऊ. ठीक आहे. हे बघा, गेले तुम्ही इथं पाहू शकता. सरळ आपण काय करू, ही कमांड कॉपी करू, control C, create schema if not. ठीक आहे, ही कमांड आहे, एंटर करतो, कंट्रोल व्ही करतो. आता आपल्याला काय करायचं, create schema if not exist, authorization, PG owner वगैरे सगळे. आणि परत मी SQLमध्ये येतो. आता कोणता स्कीमा आपल्याला तयार करायचा आहे, पब्लिक स्कीमा, स्टँडर्ड स्कीमा आपण तयार करू शकतो रे भाऊ, जो स्कीमा आपल्याला पाहिजे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्कीमा कसा क्रिएट करायचा, टेबल कशी क्रिएट करायची हे तुम्हाला आधीपासून सांगतो आणि मी आणि एक नंबर व्हिडिओ आपण बनवू पुढचा. ठीक आहे. हे सध्या सुद्धा बेसिक अंडरस्टँडिंगसाठी तुम्हाला हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. पुढच्या व्हिडिओमध्ये हा टेबल क्रिएट करू आपण एखाद्या वेगळ्या स्कीमामध्ये आणि त्याच्यामध्ये आपण तो डाटा इन्सर्ट करू या टेबलसाठी. ठीक आहे, तर पाहूया मग. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ जर लंबा बनवला तर तुम्हाला बोर वाटणार. ठीक आहे.